कमेंट्स आ रही थी कि जन्म दाखिले के लिए कौन कौन से डॉक्यूमेंट्स लगेंगे, तो उसकी पूरी जानकारी और इसी तरह से मृत्यु नोंद के लिए भी कौन कौन से डॉक्यूमेंट्स लगेंगे, उसकी पूरी जानकारी आज आपको इस न्यूज़ के ज़रिए से दी जा रही है. मोहतरम नाज़रीन, स्वागत है आपका Chalval Maharashtrachi न्यूज़ में. आज 6 अगस्त 2025 है. महाराष्ट्र के औरंगाबाद ज़िले के सिल्लोड शहर के नगर परिषद में वो विभाग जहां पर जन्म मृत्यु नोंद की जाती है वहां पर हूँ और हमारे साथ में इस डिपार्टमेंट के जो ख़ास है मधुकर साळवे जी, वो हमारे साथ में मौजूद है. जैसा कि कमेंट्स आ रही थी कि जन्म दाखिले के लिए कौन कौन से डॉक्यूमेंट्स लगेंगे, तो उसकी पूरी जानकारी और इसी तरह से मृत्यु नोंद के लिए भी कौन कौन से डॉक्यूमेंट्स लगेंगे, उसकी पूरी जानकारी आज आपको इस न्यूज़ के ज़रिए से दी जा रही है. तो इसको सुने भी और इसको शेयर भी ज़्यादा से ज़्यादा करें, इसलिए कि यहाँ पर आप देख रहे हैं कि यहाँ पर काफ़ी भीड़ होती है. जब यहाँ पर जन्म दाखिले के लिए या मृत्यु दाखिले के लिए लोग आते हैं तो हर कोई अगर सर से डॉक्यूमेंट्स पूछते बैठे तो वो सर को जो दूसरा डॉक्यूमेंट तैयार कर रहे हैं उसके लिए भी टाइम लगता है और फिर बताने के लिए और टाइम लगेगा, इसलिए एक डॉक्यूमेंट के लिए ज़्यादा से ज़्यादा टाइम लग जाएगा. इसलिए इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और जो डॉक्यूमेंट्स बताए जा रहे हैं वो डॉक्यूमेंट्स को तैयार करके ही यहाँ पर आए, ताकि आपका भी काम आसान हो और यहाँ पर जो हजरात बैठे हुए हैं जन्म दाखिला और मृत्यु दाखिला बनाने के लिए उनके लिए भी आसानी हो और जल्दी से जल्दी आपके पास में ये दाखिले मिल जाए और आ जाए. इसलिए इस न्यूज़ को ज़्यादा से ज़्यादा वायरल भी करें और इसमें जो डॉक्यूमेंट बताए जा रहे हैं इसको लिख लें. तो सर जी, सबसे बड़ा मसला, अहम मसला ये होता है, वैसा मैंने भी देखा हूँ कि आपके पास में जब यहाँ पर जन्म सर्टिफिकेट के लिए आ रहे हैं तो आपसे डॉक्यूमेंट पूछ रहे हैं, तो उसमें भी आपका टाइम वेस्ट हो रहा है और फिर उसमें फिर आपको हर बात ऐसे समझाना पड़ती है. इसलिए मैं समझ रहा हूँ कि आप अगर इसको तफसीली बता दे, जानकारी दे दे, ताकि जो आने वाले हैं वो पूरे डॉक्यूमेंट्स की तैयारी के साथ में यहाँ पर आ जाए. तो सबसे पहले हम शुरू करेंगे कि जो बच्चा जो पैदा हुआ है उसके लिए डॉक्यूमेंट कौन कौन से चाहिए जो जन्म सर्टिफिकेट के लिए लगने वाले हैं और एक तारीख से 1 जुलाई से जो नया जीआर आया है उसके हिसाब से.
सर्वांना नमस्कार. माझं नाव मधुकर साळवे, जन्ममूर्ती विभाग प्रमुख आहे मी. आता जन्म झाल्यानंतर का की आता नवीन GR नुसार म्हणजे 27 जूनला एक की नवीन GR आलेला आहे. माननीय कलेक्टर साहेबांनी एक GR काढलेला आहे, कार्यालय आदेश. त्याच्यामध्ये का की असं सांगितलं की जन्म असो किंवा मूर्ती असो, आपलं आम्हाला म्हणजे 21 दिवसाच्या आत नोंद करायला पाहिजे.
इथं नोंद घ्यायला पाहिजे. 21 दिवसाच्या नंतर ते एका वर्षाच्या दरम्यान माननीय तहसीलदार साहेब यांचा का की कार्यालयीन आदेश प्राप्त झाल्यानंतर ते आम्हाला ते नोंद घेता येईल. आणि समजा एका वर्षाच्या नंतर का ते लेट झाला तर माननीय SDM साहेब यांचा आपल्याला कार्यालयीन आदेश आपल्याला लागतोय, हा नवीन GR नुसार. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे जन्मासाठी कोणकोणते आपल्याला डॉक्युमेंट लागतात. आता सध्या 12 मार्च 2025 मध्ये का की एक नवीन एक आदेश आलेला आहे, म्हणजे आपण GR म्हणून त्यांना, त्यानुसार का की आपल्याला का की जन्माच्या अनुषंगाने आपण कोणत्या दवाखान्यामध्ये का ते जन्म घेतला त्यांचा एक डिस्चार्ज कार्ड, त्यानंतर शैक्षणिक पुरावा असेल म्हणजे ते आईवडिलांचा असेल, त्यानंतर का की तुमचे कौटुंबिक पुरावा, त्याच्यामध्ये तुम्ही रहिवाशीचा असेल, नंतर राशन कार्ड असेल, इलेक्ट्रिक बिल असेल, हां इतर काही गव्हर्नमेंटचे काही काही असतील तुमच्याकडे पुरावे, ते तुम्हाला काही सबमिट करावं लागते.
म्हणजे म्हणजे हे आई वडिलांचं पाहिजे.
आई वडिलांचं पाहिजे, मुलांचं वगैरे तर निघू शकत नाही ना. आणि मृत्यूचं तसंच असलं आहे हे सांगितलेलं आहे. आपलं तुमचं का की मृत्यूचे का की तुम्ही दवाखाना झाला असेल तर त्यांचा काही दवाखान्याचं काही सर्व डॉक्युमेंट लागतील. त्यानंतर घरी झालं असेल तर मग का की ते जवळपासचे कोण असेल तर त्याला बॉन्डवरून लिहून देऊन आपल्याला द्यावं लागेल. दुसरी गोष्ट आपलं शैक्षणिक पुरावा असेल, कौटुंबिक जे जो का अर्जदार आपला करणार आहेत त्या अर्जदाराचे काय कौटुंबिक पुरावा असेल, शैक्षणिक पुरावा असेल, इतर काय गव्हर्नमेंटचे असतात डॉक्युमेंट ते तुम्हाला सर्व सबमिट करावं लागेल. हे आता नाही.
आणि जे आदेश सांगितलं तुम्ही तहसीलदाराकडून आदेश आणायचं, त्यासाठी काय करायचं?
त्यांनासाठी काय की आमच्याकडे जे डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला मागवले तेच त्यांचा एक काय की फॉर्मॅट आहे एक, त्यांचा एक PDF आहे, ते फॉर्म काय भरून काय त्याच्याकडे सबमिट करायचं. आता जर सध्याचं
सबमिट तुम्ही करणार की जे आलेलं आहे ते त्याचं त्यांनी करणार?
आता सध्या माननीय काल आमची काही सर बैठक झाली होती माननीय तहसीलदारसोबत, ते म्हणले की आमच्या थ्रू म्हणजे नगर परिषद थ्रू काय सर्व डॉक्युमेंट कलेक्ट करा आणि त्यांच्याकडे काही सबमिट करा असं त्यांनी. त्यामुळं आज दुपारपर्यंत आमच्याकडे जेवढे काही लोक आहेत शिल्लक राहिलेली त्यांचे सर्व डॉक्युमेंट घेऊन काय आम्ही माननीय तहसीलदार साहेबाकडे जाणार आहे आणि त्यांच्याकडे काय सर्व डॉक्युमेंट वगैरे आदेश घेऊन देणार आहे. त्याचं
साहेब, ही जानकारी आहे तर ते लहान बाळांची आहे. आता ज्यांना 1 वर्ष झालेले आहे, 2 वर्ष झालेले आहे, 5 वर्ष झालेले आहे, त्यांच्यासाठी काय डॉक्युमेंट्स आहे?
त्यांच्यासाठी हेच तुम्हाला डॉक्युमेंट लागते, पण सुरुवातीला आपल्याला काय की आमच्याकडे नोंद नसल्याचं तुम्हाला काय की घ्यावं लागेल
तुमच्याकडून.
आमच्याकडे बाबा समजा यांची नोंद झाली जन्माच्या वेळी यांच्याकडे नोंद झालेली नाहीये, त्यानंतर काय की मग लेटचा फॉर्म करून तुम्हाला काही SDM साहेबाकडे तुम्हाला जावं लागेल.
म्हणजे आता तहसीलदार साहेबांचं काही नाही, आता SDM साहेब.
हां, एका वर्षाच्या नंतर SDM साहेबाकडे असेल, एक महिना ते एक वर्षादरम्यान का की माननीय तहसीलदार साहेबांकडे असेल आणि जवळपास एक महिन्याच्या आत आमच्याकडे असणार आहे. मग याच्या अगोदर आम्हाला एक वर्षाचा काय की अधिकार होता, त्यानंतर ते नवीन GR असल्यामुळे का की त्यांना फक्त आम्हाला एक महिन्याचा दिलेला आहे आता सध्या तरी. एक महिना ते एक वर्षादरम्यान माननीय तहसीलदार साहेबांचा आहे.
आणि एक वर्षानंतर नोंद केलं SDM साहेब आणि तेही तुमच्याकडून त्यांना डॉक्युमेंट घ्यावे लागते आणि ते डॉक्युमेंट घेतल्यानंतर त्यांच्याकडे जावे.
कोणी एक काही आम्हाला एक आदेश भेटेल, त्यानंतर आम्ही नोंद घेणार. नवीन नवीन नोंद घेतल्यानंतर त्यांना काही आम्ही त्यांना प्रमाणपत्र देणार.
आणि हे सगळ्यांना डॉक्युमेंट कोणते लागणार आहे?
मला आता सध्या सांगितलेले का की एक तुमचं काही जन्माच्या पुराव्याच्या नुसार काही तुम्ही कुठं झालेला, समजा दवाखाना झाला तुमचा डिस्चार्ज कार्ड असेल, घरी झाला असेल, आता काय की बरेच लोक घरी होते डिलिव्हरी, तर त्यांना काय की मग काय की अंगणवाडी सेविका असेल किंवा आशा वर्कर असतील, त्यांचं एक काय की पुरावा असेल, त्यांचा एक लिखित पुरावा काय त्यांना स्टॅम्प सही आम्हाला द्या. आणि बाकीचे मग तुमचे शैक्षणिक पुरावे, कौटुंबिक पुरावे असेल, शैक्षणिकमध्ये तुमचे काही आई वडिलांचे काही TC असेल वगैरे नाही का, तर कौटुंबिक पुराव्यामध्ये तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, रहिवासी कार्ड असेल आणि राशन कार्ड असेल, हे पुरावा तुम्हाला काही द्यावं लागेल.
आणि एक वर्षानंतर जे सांगितलं तुम्ही तिथे तर
हेच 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 लागेल ना मला प्रोसेस.
हेच लागणार आहे.
हा.
आणि डिस्चार्ज कार्ड नाही भेटलं तर काय करायचं मग?
डिस्चार्ज कार्ड नसेल तर मग ते तुम्हाला त्या दवाखान्यामध्ये जावं लागेल, कारण त्यांचं नोंदणी असतात ऑलरेडी तुमच्या.
आणि नोंद नसली तर म्हणजे काही
नाही, नोंद असतात ना. नोंद म्हणजे समजा तुम्ही गव्हर्नमेंट घाटी दवाखान्यात गेला तर तुम्हाला तिथं नोंद असते तुमची. हां, त्यांची तुम्ही तिथे गेला, आमच्याला मला काय की डिस्चार्ज कार्डवरून एक ॲप्लिकेशन त्यांना दिलं की आम्ही या तारखेला आमचा काही बाळाचा जन्म झालेला आहे, आमच्याकडे डिस्चार्ज कार्ड नाही आहे आमच्याकडे, तर आम्हाला तुम्ही काय की एक डिस्चार्ज कार्ड द्या किंवा एका पर्चीमध्ये लिहून द्या, असं म्हणलं तर ते देऊन जातात तुम्हाला.
आणि त्यांना माहीतच नाहीये, म्हणजे त्यांचे 10 वर्ष झालेले आहे, 15 वर्ष झालेले आहे, त्यांना माहीतच नाहीये डिलिव्हरी कुठे झालेली आहे आणि कुठे कोणत्या दवाखान्यात झालेली आहे. मग त्यांनी काय करायचं?
मग त्यांना मग आपलं त्यांना माहीत नसेल तर मग आमच्याकडे येऊन काय की एक आमची जन्माचं नोंद नाही असं त्यांना प्रमाणपत्र घ्यावं लागेल.
तुमच्याकडूनच.
हां बाबा, त्यांना मग आठवण नसेल किंवा काही माहीतच नसेल, लक्षात नसेल, ओके, मग त्यांनी सर्व डॉक्युमेंट आमच्याकडे आणायचे आणि आमच्याकडे नोंद नाही आहे त्यांचं प्रमाणपत्र अनुपलब्ध म्हणून प्रमाणपत्र घ्यायचं. त्यानंतर काही तुम्हाला काय ते समोरची प्रोसेस असेल, म्हणजे एका वर्षाचं असेल असेल तर मग ते आपलं ते आदेश घ्यावा लागेल आपला.
आता हे जानकारी झालेली आहे जन्म सर्टिफिकेटसाठी. आता ज्यांचे जन्म सर्टिफिकेट बनलेले आहेत त्याच्यात काही करेक्शन करायचं आहे, म्हणजे नावात काहीतरी, तर त्याला डॉक्युमेंट काय लागणार आहे?
तर आम्हाला तसा अधिकार फक्त काय की जास्त नाहीये, फक्त नावामध्ये काय की काना मात्रा उकार याच्यामध्ये फक्त करेक्शन करायचं काम आहे. नावामध्ये छेडछाड करायचे आम्हाला अजिबात अधिकार नाही तसा. मुलांचं एकदा नाव टाकलं की तुम्हाला काय की फक्त ते काना मात्रा उकार हे चेंज करू शकतो आपण. बाकीचं तुमचा ॲड्रेस असेल हे पण करू शकतो आणि डेट ऑफ बर्थ आणि मुलांच्या नावामध्ये छेडछाड करू शकत नाही आम्ही. बाकीचं तुमचं मग आधार नंबर असेल, ॲड्रेस असेल, पिनकोड असेल, हां, म्हणजे थोडं नावामध्ये काही थोडं मिस्टेक असेल तर आम्ही ते करू शकतो.
आणि त्यासाठी काही डॉक्युमेंट लागणार का?
हा, मग ते काही नाही, मग आधार वगैरे असेल तुमचं किंवा शैक्षणिक तुमचा काही पुरावा असेल TC असेल किंवा बोनाफाईट असेल ते लागेल तुम्हाला.
आता GR जे नवीन आलेलं आहे त्यानंतर किती जन्म सर्टिफिकेट आपण बनवलेले आहे?
नवीन GR अनुसार का की आता आमच्याकडे मला वाटतं 20-25 झाले. आता साहेबांचे आदेश आलेले आहेत तहसीलदार साहेबांचे, आणि आमच्याकडे जवळपास काय की नाही एक 200-300 350 लोकांचे पेंडिंग आहे, ते त्यांचे आदेश घ्यायचे राहिले. आम्ही त्याची लिस्ट वगैरे बनवलेली आहे. माननीय तहसीलदार साहेबांकडे आज जाणार आहोत आणि त्यांचे 2-3 दिवसामध्ये सर्व आदेश आम्ही कलेक्ट करणार आहोत.
आपण इथे राहतात, आपल्याकडे जनता येतात, आपल्याला कोणत्या प्रॉब्लेमशी झुजावं लागतं, काय मेसेज आहे आपला?
थोडं डॉक्युमेंटची थोडं लागते आणि दुसरी गोष्ट नावामध्ये थोडं बरेच करेक्शन येतात नावामध्ये, कारण की आपल्या समाजामध्ये काही भरपूर काही नाम थोडं लेंदी असतात आणि आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही नाव तीनच फक्त, फर्स्ट नेम आपल्या मुलांचं, नंतर फादर आणि नंतर लास्ट नेम, हे तीन आता कंपल्सरी केलेले आहे शैक्षणिक क्षेत्रात. त्यामुळे बरेच लोकांना मला वाटतं 10-15 वर्षानंतर अगोदर याने काढून घेतलेले असतात, ते बरंच नंतर मग शेख लावा वगैरे नाही का, सय्यद असते, शेख असते, त्यामुळे ते लांब लेंदी असते आणि आता शैक्षणिकमध्ये त्यांना थोडं कमी करावं होते हे. मग त्या आता हे खूप प्रमाणात जास्त आहे, मध्ये नावामध्ये कमी करणे वगैरे. समजा सुरुवातीला शेख लावले असते, नंतर शेख, हे थोडं कमी करण्याचं भरपूर प्रमाण, कारण हे शिक्षणासाठी लागतंय करते.
आता तुम्ही सांगितलं की शिक्षणासाठी लागतायत, पण आता ते तुम्ही फक्त काना उकार मात्रा फक्त तेच करू राहिले, मग हे कोण करणार मग?
नाही, ते शेख वगैरे आपण ते मी असं बोलवलंय मी माननीय जिल्हा निबंधक साहेबांना, असा काही हा प्रॉब्लेम खूप मला काही नाही येतोय, कारण बऱ्याच लोकांना काही असं होतो. तर ठीक आहे, मग त्यांच्याकडून जास्त डॉक्युमेंट घ्या, फक्त नावामध्ये चेंज करू नका. शेख वगैरे ठीक नाही, सरनेमांना याला आपण तुम्ही करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. बाकीच्या नावामध्ये समजा काय की एखादं नाव काय की मुलांचं नाव असेल, मसीर असेल, तर त्याच्यामध्ये डायरेक्ट चेंज नाही करू शकत आपण. ओके, त्याचा मसिरा मसिरा झाला असेल तर आपण काही मसिरा करू शकतो, वाटर नाही का, थोडं काही आपण करू शकतो. हे शेख सईद वगैरे आपण काही त्यांना काही थोडं डॉक्युमेंट त्यांना दिले मला, तर आपण ते करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही.
आणि GR जेव्हा आला त्याच्या पहिले ज्यांचे ॲप्लिकेशन आलेले होते त्यांनाही नवीन GR मध्ये घालून त्यांना डॉक्युमेंट आपण मागत आहे, तर ते म्हणजे नागरिकांची तर चूक नाही आहे, म्हणजे आपलं आपलं काम होतं ते आपण केलं नाही, त्याच्यात काय आपलं?
ते थोडा म्हणा आमची कार्यालयीमध्ये का तांत्रिक अडचण असल्यामुळे का ते थोडं पेंडिंग झालेलं आहे इथं. आणि बरेच मला वाटतं 200-300 लोक असे आहेत, पण मी त्यांना माननीय कलेक्टर साहेबांना पण असं रिक्वेस्ट केलेली आहे आणि त्यांना पण असं बोललेलो आहे की आमच्याकडे असे असे लोक आहेत, भरपूर लोक आहेत, तर आम्हाला थोडं काही मदत करायला. पण ते म्हणले की आम्ही तहसीलदार साहेबांना वगैरे बोलून वगैरे किंवा काही थोडं तुमच्या सर जेवढे काय आहे ते मॅटर आहे तुम्ही आम्हाला मिटून टाकू. त्यामुळे ते आमचा कालचा विषय झालेला आहे आणि ते लिस्ट वगैरे बनवून काही आम्ही माननीय तहसीलदार साहेबांकडे पुरवठा करणार आहे. कमी होईल डॉक्युमेंट, म्हणजे लोकांना जेवढा त्रास कमी होईल तेवढं पर्यंत आम्ही पर्यंत चालू आहे आमचा बघा.
आपल्याकडे किती कर्मचारी आहे जन्म दाखले आणि मृत्यू दाखले बनवण्यासाठी?
सध्या मी विभाग प्रमुख आहे, आमच्याकडे काही 2 ऑपरेटर आहेत.
आणि आपण किती तारखेपासून इथे रुजू झालेले आहे?
माझं 1 जूनला माझं काय डिपार्टमेंट आलेलं आहे. 28 फेबला माझी जॉईन झालेली आहे इथं. 2 महिने झाले माझं, मी नवीन नाही.
2 महिन्याच्या कालावधीत किती जन्म दाखले आणि मृत्यू दाखले बनवलेले आपण?
जन्म दाखले मला वाटतं की भरपूर 200-300 लोकांचे बनवले, मृत्यूचे 20-30 असं होतं.
आणखीन काही जनतासाठी आपला मेसेज काही?
मॅसेज आहे की ते आता नवीन GR नुसार काय बऱ्याच सिल्लोड शहरवासियांना काही थोडा खूप त्रास होतो आमच्या थ्रू. तर आम्ही तुम्हाला काही दिलगिरी व्यक्त करतो, कारण की तुमची ऑलरेडी आमच्याकडे नोंद असते, फॉर्म आलेले असतात, नोंद आले असते, पण आमच्या काही कार्यालयीन तांत्रिक अडचणीमुळे काही आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. कृपया आम्हाला काही थोडं काही सहकार्य करा, बस एवढं म्हणणं.
धन्यवाद मधुकर साळवे साहेब, thank you.